सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनी ग्रुप ग्रामपंचायत गुंडे-डेहणे ग्रामपंचायतची ग्रामसभा सरपंच राहीबाई धुपारी यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. सहा महसूल गाव आणि बारा पाडे, जवळपास अंदाजे सात हजार लोकसंख्या असलेल्या ग्रामपंचायतीच्या झालेल्या ग्रामसभेमध्ये ग्रामपंचायत सदस्य राजू लोखंडे यांनी प्रीपेड वीज मीटर विरोधी ठराव मांडला. या ठरावाला सर्व ग्रामसभेला उपस्थित असलेल्या ग्रामस्थांनी एकमुखी पाठिंबा दिला. प्रीपेड मीटर विरोधाचा ग्रामसभेत एकमुखी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्यांच्या सर्वानुमते हा ठराव मंजूर करण्यात आला. प्रीपेड मीटर ग्रामपंचायतमध्ये आणल्यास उधळून लावू असा इशारा ग्रामसभेला उपस्थित ग्रामस्थांनी दिला व आपल्या भावना बोलून दाखविल्या. यावेळी ग्रामपंचायत अधिकारी निलेश पाटील यांनी तंबाखूमुक्त आणि बालविवाह निर्मूलन करण्याच्या संदर्भात योग्य मार्गदर्शन करून विविध योजनांची माहिती ग्रामस्थांना दिली. राजू लोखंडे यांनी आपलं मत मांडताना वीज कायदा दोन हजार तीनमधील अधिनियम क्रमांक सत्तेचाळीस पाच अन्वये कोणता मीटर वापरायचा याचे स्वातंत्र्य व मीटर निवडीचे करण्याचे सर्व कायदेशीर हक्क संबंधित ग्राहकांना आहेत. कंपनी अघोषित सक्ती करून ग्राहकांच्या या हक्काचे व कायदेशीर तरतुदीचे संपूर्ण उल्लंघन करीत आहे, हे आम्हाला मान्य नाही. त्यामुळे ग्राहक म्हणून आमच्या हक्कानुसार आमचा सध्याचा आहे तोच पोस्टपेड मीटर पुढेही कायम ठेवण्यात यावा अशी मागणी केली. वरील सर्व मुद्दे लक्षात घेऊन प्रीपेड वीज मीटर विरोधात ग्रामसभेत ठराव घेतला असून ग्रामसभेच्या ठरावाचा पत्र महावितरण कंपनीचे कार्यालय शेनवा शहापूर येथे देण्यात येणार आहेत असे ठरवण्यात आले. News reporter Deepak Chande, Mashal news network.
जर्दा, कर्रा तसेच विडी सिगारेट, ई हुक्का, ई सिगारेट यांच्या दुष्परिणामाची मला जाणीव आहे. म्हणून मी जन्मभर या व्यसनापासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे. माझे कार्यालय, माझे घर आणि माझा परिसर तंबाखूमुक्त राहावा, तसेच इतरांनी तंबाखूजन्य पदार्थाचा परित्याग करावा यासाठी मी प्रयत्न करेन. भारत सरकारच्या दोन हजार तीनच्या तंबाखू नियंत्रण कायद्याची प्रभावी अंमलबजावणी व्हावी यासाठी मी सतत प्रयत्नशील राहील. माझी अधिपत्याखाली व जिल्ह्यातील सर्व आरोग्य संस्था, शाळा व शासकीय कार्यालय तंबाखूमुक्त तसेच ई सिगारेट मुक्त करेल.
मी माझे कार्यालय, माझे घर, माझे गाव, माझी शाळा, माझी संस्था आणि माझा महाराष्ट्र तंबाखूमुक्त करण्याचा प्रयत्न करेन. जय हिंद, जय महाराष्ट्र. डेहणे गावाचे रहिवासी असून अशी प्रतिज्ञा करतो की आम्ही बालविवाह करणार नाही, बालविवाहाच्या कोणत्याही कार्यात सहभागी होणार नाही, तसेच प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत करणार नाही. बालविवाहाने मुलांच्या शैक्षणिक, सामाजिक, मानसिक व शारीरिक आयुष्यावर दुष्परिणाम होतात याची आम्हाला जाणीव आहे. बालविवाह हा कायदेशीर गुन्हा असून त्यासाठी तुरुंगवासाची शिक्षेची तरतूद आहे. बालविवाहाची माहिती मिळाल्यास आम्ही एक शून्य नऊ आठ या क्रमांकावर संपर्क साधू व प्रशासनास संपूर्ण सहकार्य करू. आम-, आम्ही आमच्या गावात, आजूबाजूला, शहरात बालविवाह होणार नाही याची दक्षता घेऊ. धन्यवाद सर्वांचे.